मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
बरोबर.
मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाचतायत? बरं, आंदोलनात गेल्यानंतर विषय काय म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत.
मुंबईमध्ये येतोय तो मुळात परस्पर अदानीला का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत त्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या प पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि अदानी ग्रुपची कोणीतरी एक जण आहे, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आत्ता काय कोण कोण सरकार म्हणलं तुम्ही, महा महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली?
महाविकास आघाडी.
मला असं वाटतं जाहीर होऊन मला आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
बरोबर.
तर कशासाठी मोर्चा काढला?
पण मग एकूण या प्रकल्पाला तुमचं समर्थन आहे, विरोध आहे नेमकं?
मी तुम्हाला आठवत असेल त्या बीडीडी चाळीच्या इकडे पण मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला तिथे विचारलं होतं की त्याला एक ओपन स्पेस लागते, एक केवढा मोठा भाग आहे तो, ह्याला एक ओपन स्पेस लागते, तिकडे किती शाळा होणार आहेत, काय कॉलेजेस होणार आहेत, किती कसे रस्ते होणार आहेत, तिथे इमारतीमध्ये राहणारी माणसं किती आहेत, किती इमारती होणार आहेत, कोणकोणत्या इन्स्टिट्यूट्स येणार आहेत, सगळ्याचा एक तुम्हाला टाउन प्लॅनिंग नावाची काहीतरी गोष्ट सांगावी लागते की नाही? की एक एरिया भाग घ्यायचा आणि सांगायचा हा अदानीला देऊन टाकला, असं थोडी असतं. आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे या ह्याने विचारला का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा.
बघा, एक तर गोष्ट अशी आहे की मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाचतायत?
बरं, आंदोलनात गेल्यानंतर विषय काय म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत. एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही. ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्या वेळेला आहे. मी प्रश्न आजही सांगतोय, धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे, पण माझ्या काळात म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडंसं एक द्विधा मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं की सरकारकडनं हा प्रकल्प राबवावा.
प्रकल्प राबवावा.
आमचा निर्णय जवळपास होत होता की या सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवावा आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का असा माझा जो काही प्रश्न आहे तुम्ही परवाच्या मोर्चात विचारलाय.
सेटलमेंटचे विषय करण्यात आलेले आहेत.
एक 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 एक.
पण त्याच्यात भाजप कुठे होता?
सेटलमेंटसाठी मोर्चा काढला.
भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी? मोर्चा आम्ही काढला होता, शिवसेना, काँग्रेस, कम्युनिस्ट होते, सगळे होते, आरपीआय सगळे होते. जर भाजपा असती ना तर सेटलमेंट झाली असती, भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी?
मात्र या मोर्चाला धारावीतली लोक नव्हती, तर पूर्ण मुंबईतली लोक आली होती.
हा, नाही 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 एक सांगतो, चांगला प्रश्न आहे. मुंबईतले लोक नव्हती, धारावीतले लोक नव्हती. तुम्हाला माहिती आहे की आता मोदीजींनी चंद्रावरनं वाहतूक सुरू केली, ही सगळी माणसं चंद्रावरनं आणली होती. ही सगळी माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती. मात्र मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते, त्या मुद्द्यांवरती बोला, लोकांवरती बोलू नका. ही माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती, कारण त्यांनीच तर चंद्रयान पाठवून सुरू केले वाहतूक. तुम्हाला काय आमंत्रण नाही आलं? आम्ही चंद्रावरनं माणसं आणली होती, पण मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते. मुंबई विकण्यासाठी म्हणून जे अदानीचे चमचेगिरी करतायत, मला वाटतं अशांची मला लाज वाटते.